जय जय रघुवीर समर्थ. दासबोध ग्रंथ दशक सहावा, समास नववा, सार शोधन नाम. श्रीराम समर्थ. गुप्त आहे उदंड धन, काय म्हणती सेवक जन, तयासी आहे ते ज्ञान ब्रह्मकाराचे. गुप्त ठेविले उदंडार्थ आणि प्रगट दिसती पदार्थ, शहाणे शोधती स्वार्थांतरी असे. जैसे दृश्य हे माईक पाहता असती सकल लोक, तया परित जयास ठाऊक वेक तदनंतर जाणती. द्रव्य ठेवूनी जळ सोडिले, लोक म्हणती सरोवर भरले, तयांचे अभ्यंतरी कळले समर्थ जनासे. तैसे ज्ञाते ते समर्थ, तेही ओळखिले परमार्थ, इतर ते करती स्वार्थ दृश्य पदार्थाचा. काबडी वाहती काबाड, श्रेष्ठ भोगती रत्ने झाड, हे जयांचे तयास गोड कर्मयोगे. एक काष्ट स्वार्थ करती, एक शोभा एक भेटती, तैसे नव्हे ही नृक्की नृपती सो सार भोगते. तय जयासा हे विचार, ते शुकासनी झाले स्वार, इतर जळतील भार वाहतच मेले. एक दिव्यान्ने भिक्षती, एक विष्ठा सावडती, हे आपण वर्तल्याची घेती स्वाभिमान. सार ठेसे विजे श्रेष्ठी, आसार घेजे वृथा दृष्टी. सारा असाराच्या गोष्टी सज्ञान जाणते. गुप्त परिस चिंतामणी, प्रगट खडे काचमणी, गुप्त ते हेम रत्न खानी, प्रगट भूपाषाण मृतिका. आव्हा शंका अभियल, गुप्त वनस्पती अमोल, एरंड धोत्रे भूसाल, प्रकट सिंगी. कोठे दिसेना कल्पतरू, उदंड सेराचा विस्तारू, पाहता नाही मळिया घरू, बोरिया बाभड उदंडी. कामधेनू जाणे जयेंद्र, सृष्टीत उदंड खिल्लारे, महाभागे भोगी जैन प्रवरे, इतर कर्मानुसार नाना व्यापार करते जन, अवघेची म्हणती सकांचन, परंतु कुबेराचे महिमान कोणासी नये. जैसा ज्ञानी योगेश्वर, गुप्त लाभा गुप्तार्थ लाभाचा ईश्वर, इतर ते ते पोटाचे किंकर नाही मते धुंडती. सा तस्मात् सार ते दिसेना, आणि आसर ते ही दिसे जना, सारा सार विवंचना साधू जाणती. इतरांसी हे काय सांगणे, खरे खोटे कोण जाणे, साधू संताची या खुने संधू सं साधू संत जाणती. दिसे नाते गुप्तधन, तयासी कर करणे लागे अंजन, गुप्त परमात्माचा संजन शो सज्जन शोधती शोधावा. रायाचे सन्निध होता, सहजची लाभे श्रीमंतता, तैसा हा सत्संग धरिता सदवस्तू लाभे, सदवस्तूस लाभे सदवस्तू, अव्यक्तास अव्यवस्तू, पाहता प्रशस्तास प्रशस्तू विचार लाभे. म्हणून हे दृश्य जात अवघेचे आहे अशाश्वत, परमात्मा अच्युतानंत तो या दृष्टा वेगळा, दृष्टा वेगळा दृष्टांतरी, सर्वात्मा तो सचराचरी, विचार पाहता अंतरी निश्चयो मानो. संसार त्याग न करिता, प्रपंचोपाधी न सोडिता, जनामध्ये सार्थकता विचाराची होये. हे प्रचितीचे बोलणे, विवेकी प्रचित पाहणे, प्रचिती पाहे ते शहाणे अन्यथा नव्हे. सुप्रचित आणि अनुमान, उदाहरण आणि रोकडे धन, मानस पूजा प्रत्यक्ष दर्शन यास महदांतर.
पुढे जन्मांतर होणार हा तो अवघाच उधार. तैसा नव्हे सारा सार तत्काळ लाभे तत्काळाचे लाभ होतो प्राणी संसारी सुटतो संशय अवघीच तुटतो जन्ममरणाचा. याचे जन्म येणेचे काळे संसार होईजे निराळे मोक्ष पाऊजे निश्चय स्वरूपाकारे. हे गोष्टीशी करू अनुमान तो सिद्धीचा पावेल पतन मिथ्यावदे त्या सान उपासनेसी. हे यथार्थीशी असे आहे बोलणे विवेकी ते शीघ्रही मुक्त होणे असूनी काहीच नसणे जनामध्ये. देवपद आणि निर्गुण देवपदी अनन्यपण हाचे अर्थ पाहता पूर्ण समाधान बाने. देहीचे विदेहपणे करुण काहीच न करणे जीवनामुक्त जीवनामुक्तीचे लक्षणे जीवनमुक्त जाणे. एरवी हे खरे न वाटे अनुमानाचे संदेह वाटे संदेहाचे ते मूळ तुटे सद्गुरु वचने. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सारशोधन नाम समास नवमं. तत्सत्प्रभु रामचंद्रार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. समास दहावा. अनिवार्य निरूपण नाम. श्रीराम समर्थ. समाधान पुसता काही मागे ते बोलले जे नाही ते हे तरी ते का कसे आहे सर्वही निरूपावे. मुख्याने गुळ खादला गोडीन ये सांगावया त्याचा अभिप्राय मजला निरूपण कीजिये. अनुभवची पुसो जाता म्हणती येन जिंके सांगता कोणापासे पुसो आता समाधान. जे ते अगम्य सांगती ते माझी या प्रचिती विचार बैसे माझे चित्ती ऐसे करावे. ऐसे श्रोत याचे उत्तर याचे कैसे प्रत्युत्तर निरूपे जलदे तत्पर होऊन ऐका. जे समाधानाचे स्थळ की ते अनुभवाचे केवळ ते स्वरूप प्रांजळ बोलून दाऊ. जे बोलासा कळेना बोलल्याविन कळेना जया जयासी कल्पिता कल्पेना ही पजंडी होये. हे ते जाणावे परब्रह्म जे वेदांचे ही गुह्य परम ध्याता संत समागम सर्व ही कळे. तोची आता सांगजेल जे समाधान सखोल एका अनुभवाचे बोल अनुच्चार्य वस्तू. सांगता न येते सांगणे गोडी काळया गुळ देणे ऐसे ते सद्गुरु विने होणार नाही. सद्गुरु कृपा कळे ज्यासी तो शोधिला आपणासी पुढे कळे अनुभवासी आपोआप वस्तू. दृढ करुणी या बुद्धी आधी घ्यावी ती अपशुद्धी तेने लागे समाधी अकस्मात. आपले मूळ बरे शोधता आपला तो माईक वार्ता पुढेची वास्तूची तत्वता समाधान. आत्मा आहे सर्व साक्षी हे बोलिले जे पूर्ण पक्षी जो न कोणी सिद्धांत लक्षी तोची सिद्ध सिद्धांत वस्तू लक्षू लक्ष लक्षू जाता सर्व साक्षी ते अवस्थता. आत्मा ती होनी परतता अवस्थातीत पदार्थ ज्ञान जेव्हा कळे दृष्टा दृष्ट दृष्टा दृष्टेपण नुरे ते समय उत्तरे फूक फुंजमीपणाची ते ने तेथे मुरली मीपण तेचे अनुभवाची खुण अनुवार्याचे अनुच्चा अनुवाच्या वर्याच समाधान या कारणे बोलिजे अत्यंत बो विचाराचे बोल तरी ते माईक फुल या शब्द सबाह्य सखोल अर्थची अवघा शब्दा करता कळे अर्थ अर्थ पाहता शब्द व्यर्थ शब्द सांगोते यथार्थ परी आपण मिथ्या शब्दा करता वस्तू भाते वस्तू पाहता शब्द नासे शब्द फुल अर्थवासे व घनवटपणे भुसा करता धान्य निपजे धान्य घेऊन भुस टाकीजे तैसा शब्द फुल जाणीजे अर्थधन्य पोचाटामध्ये घनवट घनवटी असे पोचट तैसा हा शब्द फलगट परब्रह्मी शब्द बोलोनी या आहे अर्थ शब्दापूर्वीचा आहे या कारणे हे नसाहे उपमा अर्थासही भूस सांडूनी कन घ्यावा वैसा वाच्यार्क त्यागावा कन लक्षांश लक्षावा शुद्ध स्वभावने स्वभा स्वनाभुवे दृष्टा वेगळे बोलजे त्याचा वाच्यांश म्हणीजे त्याचा अर्थ जे का जाणे जे शुद्ध लक्षांश ऐसा जो शुद्ध लक्षांश तोच जाणावा पूर्वपक्ष स्वानुभव जो लक्ष लक्षिताच नव्हे जेथे गळून सांडिले नभा तो अनुभवाचा गाभा ऐसा तोही उभा कल्पित केला मिथ्या कल्पनेची झाला खरेपण कैसा असेल त्याला म्हणून जो अनुभवला ठावची नाही दुजेपण अनुभव हे बोलण्याची जो वाव या कारणे नाही वाव अनुभवासी अनुभवे त्रिपुंड उपजे अद्वैतीची द्वैत लाजे म्हणून या बोले सांजे अनुवाच दिन रजनीचे परिमत्य करावया मूळ आदित्य तो आदित्य गेलिया उर्वरत त्यासी काय म्हणावे शब्द मौनाचा विचार व्हावया मूळ ओंकार तो ओंकार गेल्या उच्चार कैसा करावा अनुभवाने अनुभवता सकल हित मायेची करिता त्या मायामुळे ती नसता त्यासी काय म्हणावे वस्तू एक आपण एक त्याची असती वेगळीक तरी अनुभवा विवेक बोलतो बोलो येता सुखे वेगळेपणाची माता ते लटकीची बांधीची सुता म्हणून या अभिन्नता मुळेची आहे अजन्मा होता निजला तेने स्वप्नी स्वप्न देखिला सद्गुरुसे शरण गेला सद्गुरु दुःखे सद्गुरु कृपेयस्तव झाला संसार वाव ज्ञान झाली या ठाव पुसे अज्ञानाचा आहे तितके नाही झाले नाही नाहीपणे नेमले आहे आणि न जाऊन उरले नासून काही शून्यत्वातीत शुद्धहीन तेने झाले समाधान एकीरूपे अभिनव सहज स्थिती अद्वैत निरूपण होता निमली द्वैताची वार्ता ज्ञानचर्चा बोलो जाता जागृती आली श्रोते भावे सावधान आर्थी घालावे मन खुने पावता समाधान अंतरिकाळे जेने जितके ज्ञान कथले तितके स्वप्नावारी या गेले अनुवाचरते सुख उतरले शब्दातीत तेथे शब्दाविना ऐक्यता अनुभवना अनुभवता ऐसा निवांत तो मागुता जागृती आली तेने स्वप्न देख स्वप्नी स्वप्न देखिला जागा होऊन या जागृती आला तेथे शब्दे कुंठित झाला अंत न लगे या निरूपणाचे मूळ केलीची करू प्रांजळ तेने अंतरी निवळ समाधान कळे तव शिष्ये विणविले जी हे आता निरूपले ते पाहता बोलले मागते स्वामी मज कळावया कारण केले जी करावे निरूपण तेथील जे का निज खुण ते मज अनुभवावी अजल मातो सांग कवण तेने देखील कैसा स्वप्न तेथे कैसे निरूपण बोलले आहे जाणूनी शिष्याचा आधार स्वामी देती प्रत्युत्तर तेची आता अति तत्पर श्रोते येथे परिसावे एक शिष्या सावधान अजन्मा तूच जाण तुवा देखिले स्वप्ने स्वप्न तोही आता सांगतो. स्वप्ने स्वप्नांचा विचार तो तू जाण संसार याचा तो सारा सार विचार केला. रिंगोनी या सद्गुरुच शरण शुद्ध श काढून शुद्ध निरूपण यासी करुणी या उनखुन प्रत्यक्षाता याचाच घेता अनुभव बोलणे पुढे होतो वाव निवांत ते विश्रांतीचा ठाव तो तू जाण जागृती ज्ञान ज्ञानगोष्टीचा गलबला सारुणी अर्थ प्रगटला याचा विचार घेता आला अंतरी अनुभव. तुझ वाटे हे जागृती मज आली अनुभव प्राप्ती या नाव केवळ भ्रांती फिटलीच नाही. अनुभव अनुभवी विरला अनुभवी विना अनुभव आला हाही स्वप्नेचे लीला नाही स्वापा. जागा झाली या स्वप्न उर्मी स्वप्ने म्हणता ते अजन्मा ते मी जन्मी जागेपणे ते स्वप्न उर्मी गेलीच नाही. स्वप्ने वाटे जागेपण तैसी अनुभवाची खुण आली परितेन सत्य स्वप्न भ्रमरूप. जागृती या पलीकडे ते सांगणे केवी घडे जेथे धारणाचे मोडे विवेकाची म्हणून या ते समाधान बोलताचे न ये जायसे जाण निशब्दाची ऐसे खून ओळखावी ऐसे आहे समाधान बोलताच न ये जाण इतके निबानली खून निशब्दाची. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे अनुवार्च निरूपण नाम समास दशमं दश समा दशक सहावा समाप्त. श्रीराम समर्थ. तत्सत्प्रभुराम चंद्रार्पणमस्तु. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.